महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आजही कुणकेश्वर महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. आपली कोकणची काशी म्हणूनच आपण या देवस्थानाकडे नेहमीच प्रच सर्व भक्त येतात. कोकणातूनच नव्हे, संपूर्ण देशातून भक्त येतात. महादेवाचरणी मी साकडं घातलं आहे की या संपूर्ण सिंधुदुर्गवासियांना, महाराष्ट्रातील सर्व जनतेला सुख आणि समृद्धी दे. त्याचबरोबर जे काही या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे आपल्या लोकशाही, जी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य, रयतेचं राज्य स्थापन केलं होतं, त्याची कुठेतरी पायमल्ली होते आणि ती कुठेतरी त्याला आळा घालायला ताकद दे. आज आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब असतील, आज ब्याऐंशी वर्षाचे तरुण योद्धे आदरणीय शरद पवारसाहेब असतील, सोनिया गांधीजी असतील किंवा राहुल गांधीजी असतील, ह्या सर्वांची जे लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी ते लढतायत त्यांना आणि त्यांच्या आम्हा सर्व सहकाऱ्यांना ताकद दे आणि आमच्या लढ्याला यश दे. आणि या महाराष्ट्रामध्ये नाही, या देशामध्ये जी जनतेचं राज्य आहे, लोकशाही आहे, ती लोकशाही आणि बाबासाहेबांची घटना ही अबाधित राखण्यासाठी आम्हाला सामर्थ्य दे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.